श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. गोपालबाबा आणि व्हाईट हाऊस. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज पिठापूर यांच्या समाधी पश्चातची ही अनुभूती आहे जानेवारी दोन हजार अठरा मध्ये. बाबा नोव्हेंबर दोन हजार सोळा मध्ये समाधीस्थ झाले. ही अनुभूती नास्तिक तर उडवून लावतीलच, पण आस्तिकही अचंबित होतील अशी आहे. श्रीपादांचा कार्य पसारा आहेच तेवढा. श्रीपाद श्रीवल्लभ अष्टोत्तर शतनामावलीमध्ये विश्वासंबंधी श्रीपादांची काही नावं आहेत. ओम विश्वसाक्षिणे नमः, ओम विश्वचैतन्याय नमः, ओम विश्वकुंडलिनी जागृती कराय नमः. श्रीपाद श्रीवल्लभ हे संपूर्ण चराचर, चर आणि अचर सृष्टीचे निर्माता आणि नियंता आहे. त्यांचं नियंत्रण केवळ भारतापुरते मर्यादित नाहीत. जानेवारी दोन हजार अठरा मधील त्या रात्री दृष्टांतात श्री गोपाल बाबा आले आणि आम्ही चार मोठी पावलं टाकीत अमेरिकेत पोहोचलो. शेवटच्या पावलात आम्ही हिरवळीवर जाऊन पडलो. तेथे अतिविस्तीर्ण पायऱ्या चढून गेल्यावर जुन्या बांधकामातील भव्य प्रासाद होता आणि या राजवाड्याचे छत एकाच मोठ्या ऑक्टोपसने आणि त्याच्या नांग्यांनी झाकाडून टाकले होते. म्हणजे महासत्ता काही विशिष्ट संकटांनी विपरीत विचारसरणीने ग्रस्त होती. त्या प्रासादापुढे घडीव ताशीव दगडांच्या चार बंद खोल्या एकसारखे अंतर सोडून होत्या आणि चारही खोल्यांची दारं चार चार मोठ्या कुलपांनी बंद होती. बाबांनी त्यातील फक्त एकाच खोलीचे चारही कुलपे उघडली आणि आम्ही भारतात येऊन पोहोचलो. सकाळी उठल्यावर पाय आणि मांड्या भरपूर दुखत होत्या, जसं की रात्रभर खूप चाललोय. त्यानंतर तीन महिन्यात एप्रिल दोन हजार अठरा मध्ये पहिल्यांदा अमेरिकेला जाणं झालं. वॉशिंग्टनमधील व्हाईट हाऊस आणि सभोवतालचा राष्ट्रीय मॉन्युमेंट्सचा परिसर चेरी ब्लॉसमने फुललेला होता. व्हाईट हाऊस समोर तशीच लॉन, तशाच विस्तीर्ण पायऱ्या आणि भोवताली काही पावलं चाललो तर तशीच चार दारं थोड्या थोड्या अंतरावर विखुरलेली. पहिलं दार पाहताच स्तब्ध झालो. ते घडीव दगडी बांधकाम, मोठं लाकडी दार आणि कुलपावर सावकाश हात फिरवला. बाबांना म्हणजे श्रीपादांना जे काही करायचं असेल ते त्यांनी त्यांच्या संकल्पाने जानेवारीतच केलं असेल. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय.